नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहे सगळे? सकाळचे वाजलेले आहे, तुम्हाला दाखवते किती वाजले ते. दिसतंय 8:49 झालेले आहे. आता 9 वाजलेत. 9 वाजले. तिथे मी मशीन लावलेली आहे. माझ्या आंघोळी वगैरे सगळं आवरलेलं आहे. नाश्ता वगैरे बनवायचा आहे, कारण हे दोघं जण झोपले, त्याच्यामुळे नाश्ता बनवू शकत नाही आहे. आणि आज सकाळी मी उठल्यापासून जे वातावरण झालं आहे ना, पाऊस ढगाळ ढगाळलं, असं वाटतं आज पाऊस पडेलच, आज पाऊस पडेल. आणि तसं पण सांगितलेलं ना, 28 मेला काहीतरी पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आज सकाळपासूनच ढगाळलेलं वातावरण आहे. बिलकुल बिलकुल कोवळं ऊन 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 काही नाही आहे, काही नाही. आणि पाऊस पडल्यानंतर मी असा विचार केला, आज जर पाऊस पडला ना, आज मी नक्की भिजणार, खूप भिजणार आहे. कारण अगोदरचा पाऊस जो पडलेला, अगोदर 2-3 दिवस पाऊस पडला तेव्हा मी इथे नव्हती, मम्मीकडे होती, तेव्हा तिथे पाऊस पडला नाही. आणि जेव्हा इथे मी आलेली होती, पाऊस पडलेला होता बघा, बोटिंगच्या टायमाला मी इथे आलेली होती 13 तारखेला, तेव्हा मला घरी जायचं होतं, त्यामुळे मला भिजता आलं नाही आहे, नाही तर मी तेव्हाही भिजली असती. कारण मला पावसात भिजायला खूप आवडतं, खूप आवडतं. पाऊस हा माझा सगळ्यात फेवरेट ऋतू आहे, त्याच्यामुळे मला पावसात भिजायचं आहे असं मी ठरवलं. आणि पहिल्या पावसात मी नेहमी भिजते, नेहमी भिजते. आम्ही ना पावसाळ्यापासून, पावसाळा आला ना का कॉलेजमधले दिवस आठवतो. मिनल आणि मिनल वगैरे बघत असेल तर मिनलच आठवतील. आम्ही कॉलेजमध्ये होतो ना तेव्हाच पाऊस पडायचा. पाऊस पडला का छत्री आम्ही बंद करायचो, पूर्ण पूर्ण भिजायचो. आणि मम्मीने विचारलं का, तर मम्मीला सांगायचो पाऊस जोरात पडत होता, छत्री इथून तिथून हलत होती, <laughs> म्हणून आम्ही छत्री बंद केलेली होती, पण आम्हाला भिजायचं होतं, भिजायचं असतं. आणि नंतर मस्त आमच्या शाळेच्या कॉलेजच्या थोडं बाहेर आलो ना तर समोरच एक भज्यांची टपरी होती, भजे वडापाव असं त्यांची टपरी होती. तिथे मस्त गरमागरम भजीपाव खायचो आणि मग भिजत भिजत घरी जायचो. खूप मजा यायची तेव्हा. कॉलेजचे दिवस वेगळेच होते. कॉलेजचे शाळेचे दिवस बोलतात ना, आत्ता जेवढे तुम्हाला कॉलेजचे आणि शाळेचे दिवस जगता येतील ना तेवढे जगून घ्या, नंतर पुन्हा हे दिवस भेटणार नाहीत. कॉलेजचे म्हणा, शाळेचे म्हणा, शाळेत पण आम्ही खूप धमाल केले आहेत, खूप धमाल केले. अशी धमाल केली ना कशी मेमरीमध्ये फिक्स झाली, एवढी धमाल केलेली आहे. कॉलेजमध्ये पण खूप धमाल केले. आत्ताच्या मुलांना ना तेवढी धमाल करता येत नाही आहे, मजा मस्ती करता येत नाही कॉलेजमधल्या, कारण ते कॉलेजचे दिवस कॉलेजचे दिवस राहिलेच नाहीत असं मला वाटतं आहे. कारण खरंच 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 खूप मजा केली आम्ही, खूप मजाच केली आम्ही काहीतरीच. आणि ते दिवस पुन्हा येणार नाहीत. एकदा त्या ह्याच्यातनं निघून गेलो ना, पुन्हा ते दिवस येणार नाहीत. त्या दिवस असं वाटायला लागलं मला ते पुन्हा दिवस पुन्हा यावे, सगळेजण एकत्र, छान छान मजा यायची, खूप मजा यायची. आता पाऊस पडायला मला असं पावसाचं वातावरण झालं ना, तर ते कॉलेजचे दिवस आठवायला लागले.
आता इथे मशीन तर लावलेली आहे. हे तुम्ही बोलत असाल ना काय इथे पसारा घालून ठेवला हिने, तर ही बॅग आहे, आम्ही भडवळ आणलं, ती मी मुद्दामून इथे ठेवलेली आहे. ती मला ठेवायची आहे, पण ती मुद्दामून मी ठेवली इथे, कारण इथे जे आहेत ना हे गोधड्या, ब्लँकेट्स, ते सगळे धुतलेले आहेत आणि इथे बिना धुतलेले ब्लँकेट गोधड्या आहेत, तर हे धुतलेले आहेत, त्याच्यामध्ये मिक्सअप झाले तर पुन्हा त्या हे होणार, म्हणून मी हे धुतलेले आहेत. आता ह्याच्यातलं मला 2, 1, 2, 3, 3 गोधड्या राहिल्या आहेत, त्या धुवून टाकायच्या आहेत आणि मग सगळा हा बिछाना इथे जाईल आणि तेव्हा ती बॅग तिच्या जागेवर जाईल, कारण ती बॅग तर आता काय लागणार नाही आहे, त्याच्यामुळे तिच्या जागेवर जाईल. म्हणून तो थोडाच तुम्हाला पसारा दिसतोय. इग्नोर, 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 पसारा बघू नका, इग्नोर, इग्नोर. तर चला जरासं कॉफी टाकूया पोटात. मी कॉफी जरी घेत असली तरी विदाऊट शुगरचीच कॉफी घेते मी, मला शुगरची कॉफी मी घेत नाही, विदाऊट शुगरचीच कॉफी घेते, पण ती टाकल्यावरती जरा एनर्जी येते असं मला वाटतं. मग तिथं कॉफी घेते आणि मग पुढच्या कामांना मला काहीच करता येणार नाही सध्या, कारण हे दोघंजणं झोपले आहेत. झोपून उठल्याशिवाय चाललं आहे माझं स्वीटीला खाली जरासं घेऊन यावं, थोडं वॉक पण होईल, बघू कसं काय ते, जमलं तर घेऊन जाते मी तिला, कारण ना मला ना खाली घेऊन जायला काय नाही, पण ही माझ्यासोबत आली ना का पटकन ती यायला मागत नाही, आणि दीदीबरोबर गेली का लगेच येते, आणि ह्यांच्यासोबत गेली तर ही घेऊनच येतात, कारण ते ऊन असतं भरपूर, हे घेऊन येतात. माझ्यासोबत आली का ती पटकन निघत नाही, मग दोन टंगळ मंगळ टंगळ मंगळ करतात, ते आतमध्ये घुसत नाही, मग तिला ओरडायला लागतो, चल ना घरी असं. चला बघू कसं काय ते, तिथपर्यंत कॉफी तर घेऊया. चलो भेटू आपण पुन्हा. मी आणि सर दीदी आणि मी चाललो दोघी जणी रेशनला, कारण पावसाचं काही खरं वाटत नाही, उद्या पाऊस येऊ शकतो, संध्याकाळी पण येऊ शकतो, त्याच्यामुळे आम्ही दोघी चाललो आता रेशनला. 3:15
एवढा मोठा रब्बर येतो, केस छोटीशी संपतील आता.
3:15 झाले, आम्हाला कसं पण करून 4:30 वाजेपर्यंत यायचं आहे, कारण हे जाणार आहेत 5 वाजता, हे कामाला जातील, त्याच्या आधी यायचं आहे. आणि पावसाचं वातावरण फुल झालेलं आहे, पावसाचं वातावरण खूप जोरात पावसाचं वातावरण झालं आहे, दाखवते, डेंजरस पावसाचं वातावरण झालं आहे.
गेट लागला.
पडेल पण असं वाटतंय दीदी, मला असं वाटतंय, खूप स्ट्रॉंग फिलिंग होते पडणार. आता काय होतंय काय माहिती नाही, जाऊया तर, उद्या तर पडला तर वाटच लागणार आहे. त्यात आज 10वीचा होता रिझल्ट, 10वीचा रिझल्ट ना असं <laughs> मला असं वाटतं माझाच रिझल्ट आहे काय काय. दीदीच्या रिझल्टच्या वेळेचं मला आठवत होतं, दीदीच्या रिझल्टच्या वेळेचं मला आठवत होतं, बाबा जाम म्हणजे भरपूर एकदम प्रेशर येतं. आपण बोललं ना नाही घ्यायचं तरी पण ते येतंच, आणि आपल्याला माहिती आहे आपली मुलं बाळं सगळी पास आहेत, तरी पण जे फिलिंग होतं ना ते वेगळंच असतं. गेट लागलाय, निघते मी, भेटू तिकडे घरी गेलो होते. मी घामोळ्याची पावडर सकाळी आणलेली होती, घामोळ्याची पावडर आणलेली होती. मला कोणी सांगितलं, मला आता आठवत नाही, मला कोणी बोललं का घामोळ्याची पावडर ना फ्रीजमध्ये ठेवायची, मग नंतर लावलं ना खूप गार वाटतं, थंड थंड वाटतं. खरं वाटत होतं गुडू. तर गुडूला मी आता लावली घामोळ्याची पावडर. घामोळ्याची पावडर आणलेली होती ना मी, तर मी तिला फ्रीजमध्ये ठेवलेली होती. म्हणजे मी सकाळी आणली, मी थोडीशी लावून बघितली, तर काही थंड वगैरे नव्हती ती. मी नंतर ह्याला फ्रीजमध्ये ठेवली आणि मी लावेल रात्री, ह्याला घामोळं झालं पाठीला, तर मी त्याला लावेल. तेव्हा समज आता आता वाटते का, वाटते का? अरे हम हम है, बाकी सब पाणी कम है. <laughs> थंड वाटते अजून. म्हणजे म्हणजे मी आणून मी फ्रीजमध्ये ठेवून कुणाचं कुठेतरी मला सांगितलेलं होतं, सांगून आणि मी ऐकून काय तरी मी हे करू, एक्सपेरिमेंट करून बघू, काही पावडर तर कमी होणार नाही फ्रीजमध्ये ठेवल्यावरती. ट्राय करून बघितलं, खरंच फरक पडतोय नाही. आता पुन्हा फ्रीजमध्ये. आता चला जेवून घ्यायचं आहे, जेवून घेतोय ना. खिचडी भात आणि पनीरची भाजी केलेली आहे. आता पटकन जेवून घेतो. तर 9 वाजता पुन्हा पाणी येईल पियायचं. आता जस्ट वापरायचं पाणी गेलं, आता पियायचं पाणी येईल. पटकन जेवून घ्या. आणि आणि ते पण सांगू दे ना, मी ना थंडीमध्ये माझी स्किन ना आपली रफ होती बघा, असे खेचल्या खेचल्या तडकल्या काही होतं. कोणतं पण क्रीम लावली, कोणते मॉइश्चरायझर लावलं तरी काही फरक पडत नव्हता. मग मी काय करायची माहिती, रात्री रात्री खूप थंडी वाजायची ना, आणि मग तडकायचं, असं तडकायचं. मी ना तेल लावायची हाताला, पायाला आणि चेहऱ्याला पण मी तेल लावायची. मी लावायची तर मी हे हा मला बोलायचा, मम्मी काय तेल लावते काय हे असं. आता त्याच्या चेहऱ्याला इथे फोड्या येत होत्या, बारीक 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 ना, बारीक बारीक फोड्या होत्या. तर त्याने माझा नुसका म्हणजे यूट्यूबवरती विश्वास ठेवला, माझ्यावरती विश्वास नाही ठेवला. यूट्यूबमध्ये सांगितलं त्याला की ते तेल लावायचं, माझ्यावरती विश्वास ठेवला नाही. त्याचा यूट्यूब देवता आहे ना, मग त्याने यूट्यूबवरती विश्वास ठेवला. तेव्हा त्याने तेल लावला, त्याला फरक जाणवला. तेव्हा मला सांगत मी तुझा नुसका कामाला आला. म्हणजे माझा नुसका परत मी यूट्यूबमध्ये बघितलं असंच नाही, तेव्हा करून बघितलं. म्हणजे मी सांगितलं त्यावरती विश्वास नाही ठेवला. मी सांगायची तेव्हा तर मला हसायचा, आणि जेव्हा यूट्यूब देवतांनी सांगितलं त्याच्या, तर त्याने करून बघितलं, तेव्हा खरंच फायदा आहे. आहे ना गुडू? आता गुडूचं दाखवू शकत नाही, पाठीला पावडर बिवडर लावून उघडा बिगडा बसलाय, नाही तर मी त्याचा चेहरा तुम्हाला दाखवला असता, कसा गालातल्या गाला हसतोय, त्याला समजलं असतं म्हणजे कसा मी बोलते ते खरं बोलते का नाही. दाखवू शकत नाही आता, कारण गुडू आपला उघडा बिगडा बसलाय पाठीला पावडर बिवडर लावून, त्यामुळे मी दाखवू शकत नाही. चल जेवून घे. आज 28 तारीख ना? हां, 28 तारीख आहे. आज 28ला बोलत होते पाऊस पडणार आहे म्हणून, पण बाहेरचं वातावरण दाखवते. ऊन तुम्हाला दिसत असेल किती कडक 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 ऊन आहे, एकदम कडक कडक. जराही बाहेरचं वातावरण पावसाळ्याचं नाही आहे. काल उलट होतं, आज नाही आहे काहीच.
हे असं असतं हवामान खात्याचं. जेव्हा सांगतात पाऊस पडेल ना, त्याच्या उलटाच होतं. त्या आदल्या दिवशी पाऊस पडतो, नाही तर त्याच्या दुसऱ्या दिवशी पाऊस पडतो, पण त्या दिवशी मात्र पाऊस पडत नाही. आणि आज लाईट जाणार आहे आमची 9:30 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. गरमीने बेहाल, वाट लागणार आहे, वाट वाट लागेल आज. आता 2 मिनटंच खालून मी वरती आली तर पूर्ण गंगा जमुना सगळं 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 पुरी घामाघूम झालेली, पूर्ण घामाघूम झालेली. आणि आज मेन गेट पण बंद होणार, रेल्वे फाटक जो आहे ना मेन रेल्वेचा, तो पण बंद होणार आहे. मग गाडी हे बोलले पलीकडे लावून ठेव, कारण 9:30 वाजेपर्यंतच काहीतरी गेट ओपन राहणार, नंतर बंद होणार आहे. आम्हाला कुठे जमले घरी जायचं म्हटलं तर कसं काय जाणार ना, म्हणून ती गाडी गेट तिथे, गाडी तिथे ठेवायला गेलेली होती. गाडी तिथे ठेवायला गेली ना, चालत आली, पूर्ण आंघोळ झाली, पूर्ण आंघोळ झाली. आता काय होतं काय माहिती, लाईट लाईट गेली, वाट लागला आज. आज सकाळपासून लाईट जाणार होती, लाईट पण गेली नाही. मी सकाळी सांगितलं होतं मला सकाळी लाईट जाणार आहे, 9 वाजता 9:30 वाजता जाणार आहे. आम्ही सगळ्यांचे मोबाईल चार्ज वगैरे करून प्रॉपर सगळी कामं आवरून, म्हणजे लाईट जाईल लाईट जाईल सगळी कामं करून घ्या, लादी बिदी सगळी आवरून बिवरून बसलेलो होतो. अख्खा दिवस गेला, लाईट नाही गेली. उलट बरं झालं, खूप बरं झालं, खूप बरं झालं. कारण हे नाईटवर आलं का त्यांना झोपायला जमत नाही, लाईट गेली का खूप गरम होतं. प्लस गेट बंद होणार आहे म्हणून तर म्हणून सकाळी जाऊन गाडी तिथे ठेवला. आज अख्खा दिवस गेट नाही झाला बंद. आता मी त्या गेटवाला ते भाऊ होते त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं रात्री 10 वाजता बंद होणार आहे. आणि मी आज आणलेली आहे पाणीपुरी बऱ्याच दिवसांनी, पण खायला आम्ही दोघीच आहे, गुड्डू खाली खेळतोय. तर जेव्हा गुड्डू येईल तेव्हा मस्त पाणीपुरीचा आस्वाद घेऊ. टोमॅटो आणले देताना, तर व्हिडिओ एडिट करते आणि पोस्ट पण करून टाकते. लाईटीचा काही भरोसा नाही, कधीही दगा देईल. पण आमच्या इकडची लाईट होती, पलीकडची वाटतं काही गेटाच्या त्या साईडची लाईट गेलेली होती. कारण मी स्वीटीसाठी आईस्क्रीम घेऊन येत होते ना आता बाजारातून, तर सांगितलं त्यांनी का लाईटच नव्हती, त्याच्यामुळे आईस्क्रीमचा काही भरोसा नाही, पाणी झालं आहे सर, म्हणून मग त्यांनी आईस्क्रीम काही दिलं नाही. आणि ह्या साईडला आली, ह्या आमच्या गेटाच्या ह्या साईडला आली तर आईस्क्रीमच्या दुकानावरून आईस्क्रीम मिळालं. म्हणजे ह्या साईडला लाईट होती, त्या साईडला लाईट नव्हती, असं काहीतरी झालं आहे वाटतं. पाणीपुरीचा ठेला. दीदी चालले तिच्या मैत्रिणीच्या बाहेर नुसतं फिरायला, असंच बाहेर म्हणजे इकडे इकडे टेलायला टेलेला टेलेला तर तीच बाहेरून पाणी
बाहेर. तेच ना. कालून इथे 2-3 राऊंड मारायला.
मग त्याच्यामुळे ती पाणीपुरी खाते अगोदरच खाऊन जाते.
सांगली.
मी गुड्डू आणि मी खाऊ नंतर. एक पुरी आम्हाला जास्त आहे गुड्डूला आणि मला.
हो.
आता हिचं खाऊन बघताना मला पण खायचं मन झाले, पण मी खाणार नाही.
का?
नंतर खाणार आहे गुड्डू आणि मी.
तुला एक एक्स्ट्रा.
बड्डे माझा.
खाल्लीस.
आहे ना? आता उरले दाणे दाणे पर.
मला दे.
अरे असं कसं? त्याला काय, त्याने काय पाप केलंय?
हा, तू एक त्याला हाय, तू बोलली ना.
एक एक्स्ट्रा म्हणून मी.
तू एक्स्ट्रा खाऊन आले ऑलरेडी.
अरे मी काय तेवढं मागितली नाही.
पण खाल्लीस.
आणि आता तुला दिली, मग त्याने काय पाप केलंय?
वो मुझे कुछ पता नहीं.
वो मुझे पता नहीं. कान कान के नीचे नहीं का हे करेगा. जेवणं वगैरे सगळे झालेले आहे आमच्या तिघांची पण जेवणं झालेली आहेत, भांडी वगैरे झालेली आहेत माझी, सगळं झालं. आता झोपायची तयारी चालू आहे, पण त्या अगोदर जर थंड पाण्याने आंघोळ नाही केली ना तर झोप तशी पण लागणार नाही. थंड पाण्याने आता मस्त आंघोळ करते, तेव्हाच कुठे बरं वाटेल. जेव्हा आंघोळ करेल ना तेव्हाच कुठे बरं वाटेल, कारण गरम होते आणि ना मला कधी घामोळा होत नाही, कधीच नाही होत. पण हे आता ना हे काय माहिती नाही, ह्याच्या सोन्याचंच मंगळसूत्र आहे तरी पण हे त्याच्यामुळे काय माहिती नाही, म्हणजे इथे सगळं फोड्या फोड्या आल्यात, बारीक घामोळं झालं आहे, खूप बारीक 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 घामोळं आलं. आणि माझं 17 वेळा मग असा ना असा हात जाणार, असा हात जाणार, मग ते हात फिरून फिरून अजून खाज यायला लागते. काय माहिती का, खूप गरमी आहे, खूप गरमी आहे, खूप गरमी आहे. सगळं इथे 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 असंच हात जाणार. मस्त व्हेज पुलाव केलेला होता आणि दही थोडीशीच होती. दोघांनाच दिदी उडूनच हे केलेली होती. मी उगाच थोडासा भात घेतला, कारण मग अशी पाणीपुरी खाल्ली ना, त्याच्यामुळे भूक अजिबात नाही होती, अजिबात नव्हती. उगाच थोडासा मी 2 घासापुरती भात खाल्लेला होता. चला चला चला, दीदी आलेली आहे, आता झाडू पण मारणार आहे दीदी ना.
काय?
झाडू मारणारच ना?
हा.
चल लवकर झाडू मार.
थांब जरा बसू दे.
आई बसू दे कशाला? काय मग काय झालं तुला?
चालून आले मी खालून.
चालल्या चालल्या लगेच कामं केली पाहिजेत. मग दोन मला ते थोडंसंच भात खाल्लं, पण तू जास्त झाला दिदी मला. तर मी चालायला येऊ शकत नाही. माझा कुठे आत्ताच पायाची सूज कमी झाली, बघितली? आत्ताच कुठे माझ्या पायाची सूज कमी झाली, त्यामुळे मी काय चालायला जाऊ शकत नाही. माझ्या चालून चालून अजून पाय सुजेल नाही तर. पप्पांना आज ह्यांना मी आज सकाळीच बोलले, माझ्या पायाची सूज जरा बरी आहे, बरी झाली आता. तेव्हा चला, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवणार आहे. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. त्या जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्स नक्की सांगायचं आहे. चलो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.
एवढ्या सुरत पूर्वानंतर
<laughs> सूर आपल्या आयुष्यात नेसेसरी असतो.
पूर्वानंतर घर कसं शांत वाटतं ना.
मग मी वहिनीला तेच बोलली, आवाज नाही, काय नाही, शांत.
चलो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.